हे दाखव. तू कचरा दाखव. पुढे जा, पुढं, तिथून पुढं. हो, रिक्षावाल्यांनी तुमचं तुम्हाला बोललं का? आहे. अहो, गुटखा विकताय तुम्ही, चहा विकताय, चहाचे कप इथं. केडीएमसी काय काय उचलणार तुमच्या लोकांकडून यार, समजून घ्या ना. हे बघा, गुटख्याच्या पुड्या इथं. साफ ठेवा ना इथं. राजेश कुठे? राजेश कुठे?
हो नाईक बाबा, हो नाईक बाबा, आमच्या लीडरची मुलाखत घ्या तुम्ही.
अरे लीडर नाही, ते नाही बोलणार.
घ्या. नाही, घ्या दोन.
ते त्यांचे आमदार किशन कथोरे, ते मुरबाड विधानसभेमध्ये राहतात. तिथे घाण करणार, यांना काय फरक पडलेली नाहीये. घाणीमध्ये पैसे कमवतील ते.
खरंच बोलता असं?
हा, खरंच ना, ते घाणीमध्ये पैसे कमवतील.
असं का?
मग घाणीमध्ये पैसे कमवतील, कोणी बोलणार नाही. बाबा ऐक, हे तुझं काम आहे.
हा, करतो तो.
है ना? हे केडीएमसीचं काम नाही, हे तुझं काम आहे. काय माहिती काय, लोकांना त्रास होतो. आणि आज रविवार असं आपलं गणपती मंदिर आहे, इथे लाखो भाविक लोक येतात. त्या भाविक पण इथं बघ कसं करून घेतलंय. तुला धंदा करायचा आहे तर तुला इथे साफ करायचे आणि हे सगळे घाण आहे ना, साफ कर, बरोबर?
त्यांना विचारा, एक हप्त्यापासून मी तुम्हाला सांगितलं की नाही, इथे काय ते डबा ठेवा म्हणून?
नाही, नाही, डबा नाही, डबा नाही. हे बघ, ऐक, ऐक, ऐक.
डालताय, कोण डालताय? चहा पिण्यावालाही डालताय.
चाय पीने वाला है ना, चाय का कप तो है. अभी कितने लोग क्यों आए? ठीक है, अभी क्या करो मालूम है क्या? सबसे चाय का जो है ना, ये कप है ना, ये कप बंद करो. कौन सा कप? हाँ, कांच का रखो. रखो. नहीं नहीं नहीं, इस पे नहीं देने का है. इससे क्या होता है मालूम है क्या? कैंसर होता है. और तुम्हारे कस्टमर है ना, तुम छोड़ रहे हो, ये जल्दी मर जाएगा कप का रहेगा तो. नेक्स्ट टाइम ये कप दिखना नहीं चाहिए. और भाई ऐसा लेके आओ और ऐसा बनाओ.
बंद करो.
बाबू, जमेल ना? जमेल का? नाही तर काय होईल माहिती काय, ही तक्रार बघून तुमच्या टपऱ्या उचलल्या जातील. हा. हो शिंदे, मी तर का आलो? कोणी बोलवलं? हे बघा, हे राजेश शिंदे यांनी फोन केला सकाळी, मी बिझी होतो, फोन उचलायला जमला नाही. डॉक्टर नाईक बाबा, ही घाण काय आहे बघायला ये. आणि मला काय वाईट वाटतं माहिती आहे काय, महागणपती मंदिर पावन जागी ह्या अशा काही गोष्टी होतात ते याला योग्य नाही ना. केडीएमसी किती वेळा येऊन कचरा साफ करणार? आणि या रिक्षावाल्यांना पण किती त्रास होतोय, सगळे घाण तिकडे जाते, तर काय करणार? तुमच्या दोघांचं काम आहे, त्यांच्याकडे दाखव, त्यांच्याकडे दाखव, टपरीवाल्याला दाखव. हे दोघांचं काम आहे हे साफ करायचं आणि असं करायचं, बरोबर माऊली? कारण काय बघा, इथं पण लय घाण होती, त्यांनी केलं स्वतःहून.
धन्यवाद. हे का व्हिडिओ केलाय सांगतो मी, कारण का उद्या परत तुम्ही बोलणार का आम्ही नाही केलं. हे तुमचं काम आहे. हे तुम्ही नाही केलं ना तर मी साफ करेल येऊन. हा ठीक आहे, आपण साफ करूया.
यो सेम ना कुठलं येऊ का?
जर यांनी नाही केलं तर मी स्वतः साफ करू.
यो ना, योत ना सफेद वाला
आपण माती काढू नका, ही लेवल करून टाका. हे बघा इथं कशी लेवल आहे, ही लेवल दाखव, ही लेवल करा.
यो ना.
त्यांनी तिकडे साफ केलं की नाही, मग तुम्ही इथं साफ करा. साफ बाहेर आल्यानंतर करा, बाहेर तर या.
धर मोबाईल, धर, धर ना,
हे हॉटेलवाल्यांना पण त्रास होता, त्यांनी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला,
धर. अरे धर ना बैला.
तर तुम्ही पण करा ना. पैसे कमवा, माझा पैसे कमवण्याला काही विरोध नाहीये, पण कुठं कमवता ती जागा स्वच्छ ठेवा बस. नेहमी केडीएमसीला बोलून, नेहमी केडीएमसीला बोलून, प्रशासनाला बोलून काही होत नाही, स्वतःला सुधारावं लागेल, है ना.
तिकडं जा तिकडं.
आता काय करायचा, मराठी बोलू ना. हा हे बघा, हे जे आहे ना, कसं केलं इथं है ना, जे टाकलं ना म्हणजे इथं घाण पिक्चर जमाना आहे. ओके, याच्यामध्ये लेवल करून द्या, म्हणजे तुमच्याकडे कस्टमर वाढतील. आणि त्यातल्या त्यात रविवारचा संकष्टी असू द्या, मंगळवार असू द्या, किती लोक या ठिकाणी येतात, बाहेरून लोक येतात की नाही? मग ते बाहेरून लोक आले तर त्यांना हे दाखवायचं का आपण? त्यांना ते गुटख्याच्या पुढे दाखवायच्या का? त्यांना ती ग्लास पडले दाखवायची का? म्हणजे आपला टिटवाळा खराब आहे हे लोकांना दाखवायचं का भक्तांना? नाही ना. ठीक आहे, मला हे नाही का तुमच्याकडून साफसफाई पाहिजे. हा, तुमच्या समोर आहे ना, तुमच्याकडून साफसफाई. ते होल तर जाऊ द्या, बघा ही लेवल आहे ना, ही लेवल करून बस. हा मग आणा ना, समोर राहिले ना एवढे. हा? काय काल असू दे परवा असू दे, लावली ना करून दे साफ. तुमचा गुटखा सापडला तिथे बघा, गुटख्याच्या पुढे पडल्यात, तुमच्या दुकानातून घेऊन खाल्लेले बस, बरोबर ना?
जा ना पुढे, जा ना नेलो.
तुमच्या दुकानातून सिगरेटची पाकिट आहे, तिथं गुटख्याच्या पुढे आहे. तुमच्या दुकानातून चहाच्या टपऱ्याचे हे. आता अजून काय पुरावा पाहिजे? बस, ठीक आहे. आणि आता खोललं का उद्या चांगल्या ठिकाणी धंदा करा ना. माऊली कुठं गाव कुठलं?
त्यांनी चिखल साफ केला, म्युन्सिपाल्टी रोज झाडू लावे, पण हे चिखल साफ करायला कोणीच तयार नाही.
नाही, हे नाही काही.
रिक्षावाले पण एक रिक्षावाले जरा हातबोट लाव ना रिक्षावाले.
चला, धन्यवाद.
आम्ही अहमदाबाद साफ करून देतो.
यांनी जर साफ नाही केलं या चायवाल्यांनी तर मी स्वतः येऊन सकाळी उद्या हे साफ करेल बस.
ओके.
केडीएमसीला काय बोलून उपयोग आहे?
हो.
हा.